नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जालना loksabha मतदारसंघात प्रचाराच्या तोफा शनिवारी संध्याकाळी पाच वाजता थंडावल्या आहेत, तर सोमवारी दिनांक तेरा मे रोजी मतदान पार पडणार आहे. एकूणच प्रचारावर नजर टाकली तर मुख्य लढत असलेल्या तीन उमेदवारांनी जोरदार प्रचार केल्याचं बघायला मिळतंय. प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीगाठी, बैठका, कॉर्नर सभा यावर उमेदवारांनी भर दिलाय. तर सोशल मीडियावर देखील विविध संकल्पनेतून उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचणं पसंत केलंय. पाच वेळापासून सलग खासदार असलेले भाजपाचे उमेदवार raosaheb danve यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा पार पडली, तर इतरही नेत्यांच्या सभा झाल्या. त्यांच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला निवडून द्या हाच एक आश्वासक मुद्दा होता. तर दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर kalyan kale यांच्या प्रचारार्थ बड्या सभा मात्र बघायला मिळाल्या नसून ते स्वतःच प्रचाराचे केंद्रबिंदू होते. त्यांच्या प्रचारात विकासाचा मुद्दा प्रामुख्याने बघायला मिळाला असून गेल्या पंचवीस वर्षामध्ये नेहमी त्याच त्याच चेहऱ्याला संधी देऊन देखील जालन्याचा विकास झाला नसल्याने यावेळी मला संधी द्या व मी विकास घडवून आणतो असं आवाहन केलंय. अपक्ष उमेदवार mangesh sable यांनी देखील संपूर्ण मतदारसंघ आपल्या प्रचारादरम्यान पिंजला असून त्यांची जुनी विविध प्रश्नांविषयीचे आंदोलने चर्चेत असतात. या माध्यमातून त्यांना मतदारांपर्यंत पोहोचणं सोपं गेलं आहे. तर आलटून पालटून त्याच त्याच आणि कार्यक्षम लोकप्रतिनिधींना निवडून न देता सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराला आणि आपल्या प्रश्नासाठी झगडणाऱ्या युवा शिक्षित उमेदवाराला विजयी करण्याचं त्यांनी आवाहन केलंय. या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग दिसून आली आहे. याचा कुणाला फटका बसतो हे बघावे लागणार आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देखील कोणाची मते खेचतो यावर विजयाची गणिते अवलंबून असणार आहेत. त्यामुळे नेहमी एकतर्फी होणारी जालना लोकसभेची निवडणूक यावेळी चांगलीच अटीतटीची होणार असल्याचं बघायला मिळणार आहे. पीजे मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.